छत्रपती शिवरायांना जाणता राजा म्हणू नका. कोण म्हटलेलं बोलायला विचारा.
की हा जो प्रशांत कोरटकर आहे, कारण का भाषणामध्ये बोलत असताना महामानवांचा आदर केला पाहिजे असं तिथं गव्हर्नर साहेबांनी अध्यक्ष महोदय सांगितलं. तर कोरटकर कोण आहे? एवढा महत्वाचा माणूस कधीपासून झाला अध्यक्ष महोदय? म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात त्यांनी अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोलले, छत्रपती संभाजी राजांच्या साठी अतिशय खालच्या लेवलला जाऊन तो माणूस बोलला. सिक्युरिटी दिली, पोलीस प्रोटेक्शन त्याच्या घराला दिलं, त्यांच्या मधून निघून तो मध्य प्रदेशमध्ये जातो. आता मध्य प्रदेशमध्ये भाजपचं सरकार, इथंच पण मित्र पक्षाचं सरकार, मग इथून एखादा फोन तुम्ही भाजपच्या मुख्यमंत्र्याला मध्य प्रदेशचा फोन करून त्या कोरटकरला पकडायला अध्यक्ष महोदय काय जातंय? राहुल सोलापूर कोण लागला? छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल काय काय नाही बोलला आणि नंतर त्याला पुणे महानगरपालिकेमध्ये पद दिलं. अहो काय करतोय आपण? म्हणजे महाविरोधात बोललं तर तुम्ही त्यांना अवॉर्ड करता, बक्षीस देता. ही प्रथा अध्यक्ष महोदय योग्य ठरणार नाही. मग सगळे मंत्री हे आता छावा पिक्चर बघण्यासाठी गेलेले आहेत. ठीक आहे बाबा, आम्ही सुद्धा बघितलेलं आहे. पण अध्यक्ष महोदय आमचं एवढंच म्हणणं आहे की छावा पिक्चर बघत असताना संभाजी राजांच्या बद्दल हा प्रशांत कोरटकरच्या खालच्या लेवलला जाऊन बोलला असेल तर त्याला पुढच्या 2 दिवसामध्ये टाकलंच पाहिजे आणि त्या सोलापूरकरला सुद्धा टाकलंच पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची मागणी. अध्यक्ष महोदय, चुकीची माहिती याच्यामध्ये.
मंत्री साहेब सातत्याने बोलतायत कारवाई सुरू आहे. अहो महाराजांना जाणता राजा बोलू नका, हे कोणी म्हटलं हे पहिल्यांदा विचारा. त्या शिवाजी महाराजांबद्दल मोठा प्रेम दाखवतायत ना अध्यक्ष. यांचे नेते राहुल गांधी हे जयंतीच्या दिवशी बोलतायत काय श्रद्धांजली द्या, आणि हे छत्रपती शिवरायांच्या बद्दल बोलणार काय? बोलणार यांचे महाराव ज्ञानेश्वर महाराव आमच्या स्वामी समर्थांबद्दल उलटा बोलत असताना त्या ज्ञानेश्वर महाराव बद्दल आणि हे आम्हाला शिकवणार. अध्यक्ष महोदय यांना ज्याला सांगा की बाहेर जाऊन ज्ञान पाजवायला सांगा. सरकार अध्यक्ष महोदय आमचे सरकार योग्य पद्धतीने कारवाई करतंय. जो शिवाजी महाराजांबद्दल बोले त्याला आमचं सरकार सोडणार नाही, हे आमची भूमिका आहे. आम्हाला काय शिकवताय? ज्याच्या कोण म्हणू नये पहिले सांगा, विचारा आपल्या आजोबांना जाऊन विचारा पहिला, आपल्या आजोबांना जाऊन विचारा पहिला. शिकवताय आम्हाला शिकवता काय? हा पहिला जाणता राजा म्हणू नका, आपल्या आजोबांना जाऊन विचारा.
खाली सन्माननीय सदस्य खाली बसून घ्या. सर्व सन्माननीय सदस्यांनी खाली बसून घ्यावं.
त्या कोणाला सगळ्याला जेलमध्ये टाकणार, आम्हाला सांगू नका. त्या चुकीची माहिती येता कामा नये. हे का आता आम्हाला शिकवणार काय? हा पहिला जाऊन आपल्या आजोबांना जाऊन शिकवा. उगाच इथे बोल बडबडत नाही करायचं. आमचं सरकार अध्यक्ष महोदय छत्रपती शिवाजी छत्रपती संभाजी महाराजांबद्दल कोणी काय बोलत तर आमचं सरकार, आमच्या देवाभाऊचं सरकार चालत नाही, हा शब्द आम्ही तुम्हाला इथे देतो.
सन्माननीय सदस्य बसून घ्या, तुम्ही बसून घ्या, तुम्ही बसून घ्या.
आणि हे आम्हाला शिकवतायत कोठे? हे आम्हाला जाणता छत्रपती शिवरायांना जाणता राजा म्हणू नका. कोण म्हटलेलं बोलायला विचारा. राहुल गांधी जयंतीच्या निमित्ताने श्रद्धांजली वाहतात आणि आम्हाला शिकवतात.
हा, जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाडचा कार्ट औरंग्याबद्दल, औरंग्या होता म्हणून शिवाजी महाराज होते हे आम्हाला शिकवणार. यांना सांगा विषयावर बोलायला, नाही तर आम्ही तोंड ना परत जायला लागेल कर्जतला.
सर्व सर्व सन्माननीय सदस्य बसून घ्या तुम्ही.
रायगडला कधी गेले नाहीत म्हणा.
हा, स्वतः कधी रायगडला गेलेले होते का?
मंत्री महोदय, कंटिन्यू.
अध्यक्ष महोदय, मुद्द्यावर बोलायला सांगा. आम्ही ऐकतोय गपचूप, आम्ही ऐकतोय गपचूप, जास्त बोलायला नको.
बसून घ्या सन्माननीय सदस्य.